दररोज सकाळी उठून फक्त ही बारा कामे केल्याने कोणताही व्यक्ती धनश्रीमंत बनतो सकाळी उठताच ही बारा कामे केल्याने कुठलीही पूजापाठ न करता देखील त्यांना सुखसमृद्धी तुमच्याकडे चुंबकासारखे खेचून येते हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला बरेच महत्त्व आहे ज्योतिषशास्त्रानुसार अन्य असे म्हटले जाते की सकाळच्या ब्रह्ममुहूर्तावर केलेली कामे संपूर्ण दिवसाच्या दिनश्चरेवर खोल परिणाम करतात म्हणूनच असे सांगितले जाते की सकाळी उठल्यावर भगवंताचे नाव घेण्यासोबतच काही विशेष कामे जरूर करावीत जी तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम घडतात यामुळे तुमच्या जीवनात प्रत्येक अडचण त्रास हळूहळू दूर होऊ लागते आणि दुर्भाग्य देखील सौभाग्यात बदलते जीवनात सकारात्मक ऊर्जेचे आगमन होते शास्त्रामध्ये काही अशा गोष्टी सांगितल्या आहेत ज्या दररोज ब्रह्ममुहूर्तात केल्यास अत्यंत शुभ मानल्या जातात अनेक लोक विचारतात की ब्रह्ममुहूर्ताचे नेमकी वेळ कोणती असते तर त्यांना सांगावे लागेल की सकाळी साधारणतः चार वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंतचा वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त मानला जातो या वेळेत जर तुम्ही उठून स्नान करून शास्त्रानुसार सांगितलेले उपाय केले तर तुमच्या आयुष्यात शुभ परिणाम दिसून येऊ शकतात केल्यामुळे तुम्हाला केवळ माता लक्ष्मीचे नव्हे तर इतर देवी देवतांचे आशीर्वाद लाभू शकतात त्यामुळे तुम्ही तुमचे प्रत्येक कार्यात यशस्वीरित्या पूर्ण करू शकता आणि तुमच्या जीवनात अडथळ्यांशिवाय यश प्राप्त होते तसेच तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही नष्ट होतो आणि घरात सकारात्मक उर्जेचा वास करते त्यामुळे घरात सुखशांती आणि समृद्धी टिकून राहते चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत की सकाळी ब्रह्ममुहूर्त उठून कोणती कामे केल्याने सुखसंपत्ती आणि धनश्रीमंतीची प्राप्ती होते तर आपण जाणून घेऊयात त्या उपायांबद्दल जे ब्रह्ममुहूर्तात उठून केल्यास जीवनात शुभ फळांची प्राप्ती होते तर उपाय आहेत खालीप्रमाणे तांब्याच्या भांड्यामधील पाणी रात्री झोपण्यापूर्वी तांब्याच्या लोट्यात पाणी भरून ठेवावे आणि ब्रह्ममुहूर्तात उठल्यावर सर्वप्रथम त्या लोट्यातील पाणी प्यावे त्यानंतर आपल्या दैनंदिन क्रिया पार पाडाव्यात तांब्याच्या लोट्यातले पाणी प्यायल्यामुळे शरीरातील सर्व अपायकारक द्रव्य बाहेर टाकले जातात तसेच लवकर उठल्यामुळे सौंदर्य केसांची वाढ विद्या आणि उत्तम आरोग्य लाभते याशिवाय देवतांचाही आशीर्वाद या प्राप्त होतो हातांचे दर्शन मित्रांनो शास्त्रानुसार ब्रह्महूर्तात उठून सर्वप्रथम आपल्या हातांचे दर्शन करावे तुम्ही विचार करत असाल की याचे काय फायदे असतील तर असे सांगितले जाते की के असे केल्याने देवी नेहमी देवदेवतांची कृपा राहते तुमचे नशीब बलवान होते आणि ते तुमच्यासोबत असते यासोबतच धनाची देवी लक्ष्मी आणि विद्येची देवी सरस्वती यांची विशेष कृपा मिळते ज्यामुळे जीवनात संपूर्ण यशाची प्राप्ती होते आणि आर्थिक भरभराट होते शंख आणि तुपाचा दिवा शंखाला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे ज्यामुळे रोज सकाळी घरात शंख वाजवल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा नांदते यामुळे धनवृद्धीचे योग देखील तयार होतात कारण शंख समुद्र मंथनातून प्राप्त झाला होता आणि त्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते त्यामुळे जेव्हा घरात शंख वाजवला जातो तेव्हा तेथील सर्व प्रकारची नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि घरात सुख समृद्धी व शांतता टिकून राहते याशिवाय सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते विशेषत हा, हा दिवा जर दोषी पुढे लावला गेला तर तो आर्थिक समृद्धीत वाढ करतो आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळतो यासोबतच दिवा लावल्याने घरात देवी देवतांची वास्तव्य होते आणि त्यांच्या कृपेने तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहतो यामुळे व्यापार आणि नोकरीमध्ये प्रगती होते तसेच असे मानले जाते की दिवा लावल्यामुळे राहू केतू आणि शनीचे दोष शांत होतात त्यामुळे व्यक्तींच्या जीवनात प्रगती होते सूर्याला अर्घ्य देणे आपणाला माहीत असेल की हिंदू धर्मात भगवान देव सूर्यदेवांना फार मोठे आणि विशेष महत्त्व दिले गेले आहे अशा स्थितीत सूर्याला अर्घ्य देणे हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच फायदेशीर नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही अत्यंत प्रभावी मानले जाते ब्रह्ममुहूर्तात म्हणजे सकाळच्या पहाटेच्या सूर्याच्या पहिल्या किरणांना जल अर्पण केल्यास व्यक्तींची आर्थिक स्थिती मजबूत होते प्राचीन ग्रंथामध्ये असे उल्लेख आहे जो व्यक्ती दररोज सकाळी सूर्याला जल अर्पण करतो त्याला जीवनात धनधान्य मान सन्मान आणि समृद्धी प्राप्त होते याशिवाय असे केल्याने सूर्यदेवाची सकारात्मक ऊर्जा शरीरात प्रवेश करते ज्यामुळे आत्मविश्वास आणि कार्यक्षमता वाढते त्यामुळे सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या लोट्यातून पाणी भरून त्यात गुळ लाल चंदन किंवा लाल फुलं घालून सूर्यदेवाला अर्पण करावे असे केल्याने व्यवसाय आणि नोकरीत यश प्राप्त होते तसेच अडकलेली कामेसुद्धा वेगाने पूर्ण होतात याशिवाय सूर्याला अर्घ्य देण्यामुळे कुंडलीतील सूर्य बळकट होतो सूर्याला जल अर्पण करणे ब्रह्ममुहूर्तामध्ये लवकर उठून स्नान वगैरे करून घराच्या मुख्य दरवाजावर जल अर्पण केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरामध्ये धनधान्याची भरभराट होते प्राचीन मान्यतानुसार जलत्वाशी संबंधित अशा काही क्रिया असतात ज्या व्यक्तीच्या बागेला उजळतात सर्वप्रथम पिंपळ किंवा तुळशीच्या झाडाला जल अर्पण करण्यात त्यांचा शुभ मानले जाते कारण तुळशी माथेवर जल अर्पण केल्यास घरात सुखसमृद्धी नाते नांदते आणि दरिद्रता दूर होते तसेच तुळशीचा रूप हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते आणि ते भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केल्याने पितृदोष दूर होतो आणि कुबेर देव प्रसन्न होतात याशिवाय घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडल्याने फार लाभ होतो त्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरामधून निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा वास करते शिवाय माता लक्ष्मीचाही वास असतो असे मानले जाते की जलत्व हे शुद्धता आणि समृद्धीचे प्रतीक आहे म्हणूनच योग्य दिशेने पाण्याचे पूजन किंवा अर्पण केल्यास आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढते पहिली चपाती गाईला देणे हिंदू धर्मात गायीला माते समान मानले गेले आहे आणि गाईला चपाती भाकरी खाऊ घालण्याला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे हा उपाय फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर आर्थिक समृद्धीसाठीही फायदेशीर मानला जातो प्राचीन मान्यतानुसार गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि तिला अन्न देणे म्हणजे थेट परमेश्वराला अर्पण करण्यासारखे असते त्यामुळे सकाळची पहिली चपाती गायीला दिल्यास घरात सदैव बरकत राहते आणि धनाची कमतरता भासत नाही शिवाय साधकाला प्रत्येक कार्यात यश मिळते असेही मानले जाते की जे लोक गायीला नेहमी चपाती खाऊ घालतात त्यांच्या कुंडलीत ग्रहदोष दूर होतो त्याचबरोबर पितृदोष कालसर्पदोष व राहू केतू संबंधित त्रासही दूर होतो माता पिता वडिलाधिकाऱ्यांचे आशीर्वाद सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आई वडिलांच्या व घरातील वडिलाधिकाऱ्यांचे पाया पडणे अत्यंत शुभ मानले जाते असे केल्याने त्यांच्या आशीर्वाद रूपात आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो जे संपूर्ण दिवसभर आयुष्यात यश प्राप्त करण्यास मदत होते हिंदू धर्मात आई वडिलांना पहिले गुरु आणि देवतुल्य मानले गेले आहे त्यामुळे जो व्यक्ती श्रद्धेने त्यांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घेतो त्याला जीवनात प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होते याशिवाय असे मानले जाते की आई वडिलांची वडीलधाऱ्यांची सेवा केल्याने घरात कधीच दारिद्र्यता येत नाही आणि धनाची देवी लक्ष्मी घरातच स्थायिक होते स्वच्छता आणि दारिद्र्यता स्वच्छतेला खूप महत्त्व दिले गेले आहे कारण ती केवळ आरोग्यासाठीच नाही तर आर्थिक समृद्धीसाठी आवश्यक आहे जिथे स्वच्छता नसेल तिथे माता लक्ष्मीचे वास्तव्य होत नाही माता लक्ष्मी त्या घरात वास करते जिथे स्वच्छता नेहमीच निटकेपणा असतो म्हणूनच घराची स्वच्छता राखणे अत्यंत गरजेचे आहे त्यामुळे सकाळी उठतात सर्वप्रथम घराची साफसफाई करावी झाडू लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते असेही मानले जाते की झाडू नेहमी योग्य ठिकाणी ठेवावा आणि कधीही झाडूला पाय लावू नये किंवा त्यावरून जाऊ नये कारण त्यामुळे आर्थिक खाली होऊ शकते त्याचप्रमाणे घरात मोडके जुने किंवा निकामी वस्तू ठेवू नये घरात अशा वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात गोडाने सुरुवात करा जर सकाळी उठताच काहीतरी गोड खाल्ले आणि गोड बोलले तर तो दिवस नेहमी स संपूर्ण सकारात्मक बनतो आणि नशीब उजळण्यासाठी मदत होते शास्त्रामध्ये सांगितले आहे की गोड शब्द आणि सकारात्मक विचार यामुळे घरात धनप्राप्ती होते आणि संपत्तीत वाढ होते यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते या उलट जर एखादी व्यक्ती सकाळी सकाळी रागवते किंवा कटू शब्द बोलते तर त्यांचा परिणाम संपूर्ण दिवसाचा ऊर्जेवर होतो आणि आर्थिक नुकसानही होऊ शकते त्यामुळे दिवसाची सुरुवात गोडाने करावी जसे की गोड मध किंवा साखरेचा खडा याने सेवन करावे दान करणे सनातन धर्मात दानाला अत्यंत पुण्यकारी मानले गेले आहे आणि ते धनवृत्तीचे एक महत्त्वाचे कारण मानले आहे त्यामुळे सकाळच्या वेळी दान करणे विशेष लाभदायक असते कारण यामुळे संपूर्ण दिवसाची सकारात्मक ऊर्जा वाढते जर एखादी व्यक्ती दररोज एखाद्या गरीब भुकेला किंवा गरजूला अन्न वस्त्र धन यांचे दान करत असेल तर त्यांचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकते आणि त्यांच्या जीवनात शुभ परिणाम दिसून येतात याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी देखील त्याच लोकांवर कृपा करते ज्या व्यक्ती आपल्या सनसंपत्ती चांगल्या कार्यासाठी वापरतात आणि गरीब व हो गरजूंची सेवा करतात पैशांचा सन्मान करा मित्रांनो धनाचा आदर करणे आणि त्यांचे योग्य प्रकारे देखभाल करणे अत्यंत लाभदायक असते धनाला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले गेले आहे आणि शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की जिथे धनाचा योग्य उपयोग आणि सन्मान केला जातो तिथेच माता लक्ष्मी वास्तव्य करते अशा परिस्थितीत पैसे इकडे तिकडे फेकणे फाटलेले किंवा घाणेरडे नोटा ठेवणे त्यांना चुकीच्या ठिकाणी ठेवणे हे सर्व धनहानीचे कारण ठरू शकते यामुळे तुम्हाला जीवनात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो आणि माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते तसेच पर्समध्ये देवी लक्ष्मीचा फोटो किंवा कुबेरी धनवृद्धी होते तिजोरी किंवा दहन जिथे ठेवली जाते ती जागा नेहमी स्वच्छ ठेवा नीटनिटकी ठेवा आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी त्या जागेची पूजा करावी तसेच तिथे कापूर किंवा धूप लावून धूर करावा याशिवाय सूर्यास्तानंतर पैसे घेणे किंवा उधार देणे टाळावे कारण हे आर्थिक नुकसानीचे कारण ठरू शकते कापूर जाळणे कापूर जाळल्याने जाला साधक धनवान बनतो जर तुम्हाला कापूर वापरून धनवान व्हायचे असेल तर जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरातील सर्व कामे पूर्ण करता तेव्हा एक चांदीची वाटी घ्या आणि त्यामध्ये एक लवंग व एक कापूर एकत्र ठेवून त्याला पेटवावे असे केल्याने तुमचे घर नेहमी धनसंपत्तीने भरलेले ने राहील मात्र हे उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारपासून सुरुवात करावी लागेल आणि सलग अकरा गुरुवार हे व्रत करावे लागेल म्हणूनच मित्रांनो हे आहे काही उपाय जे केल्याने घरात बर सुख समृद्धी आणि धनदौलत भरभराट येते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते अशा प्रकारे नवनवीन माहिती पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा श्री स्वामी समर्थ